नमस्कार. क्षेत्रफळ आणि परिमिती या घटकातल्या उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सरावासाठी जे आहेत ते आपण समजून घेणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीतील छायांकित भागाचे क्षेत्रफळ आहे. छायांकित म्हणजे हा जो रंगवलेला भाग आहे ना, त्या त्याचे क्षेत्रफळ काढायचं. मग त्याच्या आधी आपल्याला काय करावं लागणार आहे, या पूर्ण भागाचे क्षेत्रफळ काढूया. बघा, आयत आयताकृती आकृती दिसते तुम्हाला, सहा सेमी आणि हे एक सेमी, किती सेमी झाले? सात. त्यानंतर दोन आणि हे दोन किती झाले? चार. मग ह्या आयताकृतीचं क्षेत्रफळ किती आहे? लांबी गुणिले रुंदी, म्हणजे सात गुणिले चार अठ्ठावीस, अठ्ठावीस चौसेमी. ओके. त्यानंतर ह्या पूर्ण आकृतीतून ही आकृती आणि याचं क्षेत्रफळ जर वजा केलं तर छायांकित भागाचं क्षेत्रफळ निघणार आहे. मग आता या ठिकाणी त्रिकोण आहे बघा, काटकोन त्रिकोणच म्हणावं लागेल याला. त्याचं क्षेत्रफळ कसं काढणार आहे बघा, एक छेद दोन गुणिले पाया, पाया हा धरा किंवा हा धरा, कोणताही धरा, काहीच अडचण नाही. मग पाया दोन गुणिले चार, ठीक आहे. मग बे एक बे, बे एक बे, त्याचं क्षेत्रफळ निघालं चार. म्हणजे ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ निघालं चार चौसेमी, बरोबर. त्यानंतर हा भाग एक सेमी आणि एक सेमी म्हणजे एक चौरस आकृती, याचं क्षेत्रफळ येईल एक चौसेमी. चार आणि एक किती झाले? पाच. मग या पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ होतं अठ्ठावीस. अठ्ठावीसमधून पाच जर वजा केले तर ते येतं तेवीस चौसेमी, सेमीचा वर्ग किंवा चौसेमी, म्हणून पर्याय क्रमांक आहे डी. ओके. बघा दुसरा प्रश्न, एक चौरस व एक समभुज त्रिकोण यांची परिमिती समान आहे असेल तर पुढीलपैकी कोणती मापे या दोन आकृत्यांच्या बाजूंची लांबी दर्शवणारी असू शकतात? बघा, चौरसाची परिमिती आणि समभुज त्रिकोण, समभुज त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू सारख्या, त्याला म्हणतात समभुज, समान भुजा असणारा त्रिकोण, म्हणजे तिन्ही बाजू सारख्या असणाऱ्या हं समभुज त्रिकोण यांची परिमिती समान असेल. तर बघा आपण या ठिकाणी बघूया, एक चौरस काढूया आणि हा त्रिकोण काढूया, ठीक आहे. हां, जर पहिला पर्याय आहे चार, चार सेमी, चार सेमी घेतले तर याची परिमिती किती निघेल? सोळा, आणि याची सहा तर किती निघेल? आठ. हे विधान बरोबर आहे का? तर नाही, हे विधान बरोबर नाही. आता दुसरं बी भागातलं उदाहरण बघूया. बारा सेमी, बारा सेमी जर ठेवला तर याची परिमिती किती निघेल? बार चौक अठ्ठेचाळीस आणि त्याच्याचबरोबर अठरा, अठरा गुणिले तीन, अठरा गुणिले तीन.
चोपन्न, हे पण विधान चुकीचं आहे. पुढचा पर्याय आहे चौरस नऊ सेमी. जर नऊ सेमी असले तर चारही बाजूंची बेरीज किती येईल? नऊ चौक छत्तीस, बरोबर. आणि जर बारा अस-, असले तर तीन बाजू आहेत की नाही, बारा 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 म्हणजे बारा त्रिक छत्तीस. म्हणजे हे हा पर्याय हा हे माप अचूक ठरतात, म्हणजे दोघांची परिमिती कशी आहे ते समान येते, म्हणून पर्याय क्रमांक आहे सी. आ-, आठ सेमी पण येणार नाही, कारण की आठ चौक बत्तीस, त्यानंतर दहा त्रिक तीस, हे पण येणार नाही. म्हणजे तीन ऑप्शन ए बरोबर येत नाही, पण सी मात्र बरोबर येतो. बघा, दोन चौरसाची परिमिती अनुक्रमाने वीस सेमी आणि साठ सेमी आहे. इथं दोन चौरस आहेत बघा, हा एक चौरस आणि हा एक चौरस, एक मोठा चौरस. याची परिमिती आहे वीस, याची परिमिती आहे साठ. बघा हां, तर जर याची परिमिती वीस असेल तर बाजू तुम्हाला माहितीच आहे, हां, बाजू काय निघेल, याला जर चाराने भागितलं तर त्याची बाजू निघेल, चाराने भागितलं तर बाजू किती निघेल पाच, आणि याला जर चाराने भागितलं तर बाजू किती निघेल बारा. हे तर लक्षात आलं, म्हणजे बारा, कारण की बारा एक बारा, बारा दोन बारा नाही पंधरा, चाराने जर भागितलं तर पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ आणि पाच चौक वीस. बघा चारही बाजूंची बेरीज साठ येते आणि चारही बाजूंची बेरीज वीस येते. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. तर लहान तर पुढे क्षेत्रफळ काढायचं आपल्याला, मग याचं क्षेत्रफळ किती निघेल पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, आणि याचं क्षेत्रफळ किती निघणार आहे तर पंधरा गुणिले पंधरा दोनशे पंचवीस, म्हणजे पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस. इथपर्यंत आलं. तर आता या ठिकाणी काय म्हटले, लहान चौरस, लहान चौरस क्षेत्रफळ बरोबर मोठ्या चौरस क्षेत्रफळाचे किती पट आहे, किती पट म्हटल्यानंतर आपण त्याला एक्स मानू, एक्स पट आहे मोठा चौरस क्षेत्रफळ. अशा पद्धतीने जर लिहून घेतलं, लहान श-, चौरसाचे क्षेत्रफळ किती आहे पंचवीस बरोबर एक्स गुणिले मोठा चौरसाचे क्षेत्रफळ किती आहे दोनशे पंचवीस. आपल्याला किती पट आहे, आपल्याला किती पट, किती पट आपल्याला माहिती नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी एक्स मानला, म्हणजे लहान चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर हे मोठा चौरसाचं. मग ह्यानंतर आपण एक्सची किंमत काढायची, हा दोनशे पंचवीस गुणिले मग एक्स बरोबर पंचवीस भागिले दोनशे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, एक छेद नऊ पट. हां, एक छेद नऊ पट, एकदम साधं सोपं आहे. हां, म्हणून पर्याय क्रमांक आहे तीन, एवढा पट आहे. आपल्याला या ठिकाणी पट माहिती नव्हता त्यामुळे आपण एक्स मानला. बघा, अ, प्रश्न जरी मोठा असला पण व्यवस्थित वाचून जर त्याचं गणिती भाषेत रूपांतर केलं तर कोणताही प्रश्न अवघड नसतो.
या ठिकाणी बघा, एका नऊ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती भूखंडाला प्रति मीटर पंचेचाळीस प्रमाणे एक पदरी तारेचे कुंपण घालण्याचा खर्च घालण्याचा खर्च व शंभर मीटर लांब असलेल्या आयताकृती भूखंडाला त्याच दराने एक पदरी तारेचे कुंपण घालण्याचा खर्च समान आहे. खर्च समान आहे म्हणजे खर्च समान असल्यामुळे परिमिती पण समान येईल, बरोबर की? दर समान आहे म्हणजे परिमिती समान येईल. मग त्या आयताकृती भूखंडाची रुंदी किती असेल? बघा, पहिला काय आहे चौरसाकृती, म्हणजे या ठिकाणी हा चौरस आहे, चौरसाची बाजू काय आहे नव्वद नव्वद नव्वद, म्हणजे याची परिमिती काय येणार आहे? याची परिमिती येणार आहे नऊ चौक छत्तीस म्हणजे तीनशे साठ. मग आता तोच आयताकृती भूखंड, आयताकृती भूखंड हां आयताकृती भूखंड जर समजा लांबी शंभर आहे म्हणजे ही पण शंभर, बरोबर, म्हणजे हे शंभर आणि शंभर दोनशे, मग जर तीनशे साठमधून दोनशे वजा केले म्हणजे एकशे साठ, म्हणजे रुंदी काय येणार आहे त्या दोघांची रुंदीची बेरीज काय येणार आहे एकशे साठ. मग एकशे साठला जर आपण दोनने भागितलं तर ही ऐंशी आणि ऐंशी, हं ऐंशी ऐंशी, कारण की हे बघा खर्च सारखा म्हटल्यानंतर परिमिती सारखीच, म्हणजे एकशे ऐ शंभर आणि शंभर ऐंशी ऐंशी हे सगळ्यांची बेरीज केली तरी तीनशे साठ ही परिमिती येईल, परिमिती, त्यामुळे रुंदी आहे, रुंदी आली ऐंशी. ओके, खूप काही अवघड नाही, किचकट नाही, ते तुम्ही फक्त आकृतीसहित मांडा, त्याच्यात त्या किमती टाका आणि त्या त्याप्रमाणे तुम्ही विचार करत गेला ना तुम्हाला उत्तरापर्यंतच पोचायला सहजरित्या तुम्ही पोचणार आहात. यातला शेवटचा प्रश्न आहे, पंचवीस मीटर लांब आणि पंचवीस मीटर रुंद असलेल्या एका बागेत, म्हणजे ही बाग आहे पंचवीस मीटर आणि पंधरा मीटर, हां पंचवीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद ही बाग आहे. या बागेत मध्यभागी दहा मीटर लांब म्हणजे दहा मीटर लांब आणि चार मीटर रुंद कारंजाचा हौद आहे, हा कारंजा आहे बरं का, दहा आणि चार मीटर, आणि उरलेल्या बागेत हिरवळ आहे, म्हणजे हे उरलेली जी बाग आहे ना हिरवळ आहे, तर हिरवळ लावलेल्या बागेचं क्षेत्रफळ काढायचं आहे आपल्याला. सोपं आहे. या पूर्ण आकृती क्षेत्रफळ त्यातनं जर हौदाचं क्षेत्रफळ वजा केलं तर हिरवळ असलेलं क्षेत्रफळ निघणार आहे. तर बघा ते कसं, पूर्ण बागेत क्षेत्रफळ काय येणार आहे पंचवीस गुणिले पंधरा, लांबी गुणिले रुंदी, पंचवीस गुणिले पंधरा, तर यांचा गुणाकार येतो तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर चौ मीटर. त्यानंतर हौदे, हा पण हौद आयताकृती आहे, हां दहा मीटर लांब आणि चार.